हे आपलं रान झालंय फायनली नांगरून. Hello everybody, welcome back to my new vlog. आणि भावांनो, सकाळचे वाजले 9, तर आंघोळ वगैरे केलेली आहे आणि खूप दिवसातून ब्लॉग बनवतो आहे, कारण कॉलेजला आता लागले सुट्ट्या, 1-2 दिवस झाले लागलेत आणि जरा गावाला पण गेलतो, त्यामुळे ब्लॉग बनवला नाही. तर आता सुट्ट्या लागलेत तर ब्लॉग स्टार्ट केला आज. तर जेवण करून घेऊयात पहिल्यांदा आणि नंतर एक काम आहे सांगतो तुम्हाला. तर चला. तर भावानं जेवायला घेतले बघा, थोडा भात, चपाती आणि ठेचा घेतला आहे बघा. आणि इथे घेतली आहे गवारची शेंगाची भाजी. तर चला जेवण करून घेऊयात. भावानं जेवण वगैरे झाले तर आता जाऊयात रानाकडं. आणि त्याच्या आधी एक गोष्ट आहे, ही टोपी घेतली आहे बघा, तर LV कंपनीची, जरा महाग आहे पण मस्त आहे बघा. तर दाखवा मी म्हणलं. तर चला जाऊयात आता रानात आणि टोपी कशी वाटते सांगा. तर चला भावांनो, ही टोपी कुठून घेतली आहे ती सांगायचं राहिलं. ही टोपी घेतली आहे पुण्यातून. पुण्याला गेलतो, गावाला गेलतो, म्हणजे पुण्याला गेलतो 2 दिवस, तर तिथून ही टोपी घेतली आहे बघा. तर माझं जरा तोंड मोठं असल्यामुळे टोपी चांगली दिसत नाही, पण तुम्ही सांगा कशी दिसते. तर आता चाललो होतो आपण रानाकडं आणि आलोय बघा. इथला असा काय नजारा आहे आणि इथलं झाड तोडल्यामुळं इथं बघा आता म्हशी बिशी बांधायला लागली ती. चला जाऊयात. आता उन्हाळा असल्यामुळं भावांनो जरा आता म्हणजे गुरांना पण सावली बिवली पाहिजे, कारण तसलं आणखीन झाड तोडले त्यांनी, ती तारला प्रॉब्लेम यायला लागल्यामुळं. तर असू द्या. भावांनो, आलोय रानात आणि का रानात आलोय सांगतो तुम्हाला की आपलं रान झालंय फायनली नांगरून, कारण लय दिवस झालं नांगरायचं नांगरायचं म्हणत होता, तर नांगरून झालेलं आहे. तर या इकडं दाखवतो. तर बघा कसं खतरनाकमध्ये दिसतंय बघा. तर नांगरून झाले की किती दिवस झालं नांगरायचं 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 नांगरायचं, तर आता झाले बघा नांगरून. आणि आता म्हणाय गेलं तर फक्त ह्यांचंच राहिले पूर्ण एवढे एरियामध्ये, ह्यांचंच राहिले तुरीचं नांगरायचं. आणि आपलं पण म्हणजे झालं एकदाशी.
Gonna get low. I wanna go down, stay, kissing your feet and you make me crazy.
भावांनो, मी खूप लहान असताना, म्हणजे खूपच लहान, म्हणजे ही रान आम्ही 13 ते 14 वर्ष झालं म्हणजे करता, तेव्हा आम्ही घेतलं होतं विकत 13-14 वर्षाखाली, तेव्हापासून करता आणि आणखीन पण करत जाऊ. आणि तिकडल्या साईडला पण आमचं रान आहे थोडं, पण तिकडं आम्ही जाऊ शकत नाही, म्हणजे टाईम नसते, कारण माझं वडील आहेत नोकरीला, काका शिक्षक आहेत, तर त्यामुळं त्यांना टाईम भेटत नाही आणि वडिलांना पण भेटत नाही, काकांना बी भेटत नाही. तर त्यामुळं तिकडचं आहे ते असं म्हणजे सध्याला करतच नाव आम्ही. इथलं जेवढं करतो कारण घरापासून जवळ आहे. आणि कसं माहीत आहे का, आम्ही पण येतो जातो सारखं की आपलं रान आहे वगैरे म्हणून. तर तिकडच्या ह्याला जायचं म्हणजे जरा लांबच आहे म्हणा गेलं तर, 2 किलोमीटर असेल घरापासून अंतर.
2-2.5 किलोमीटर असेल घरापासून, तर त्यामुळं. पण हे कसं जवळच्या जवळ आपलं आणि ही म्हणजे मस्त रान आहे करायसाठी. घेऊन आता 13-14 वर्ष झाली ते, तर त्यामुळं तर इथल्या इथं आपलं मस्त आहे. रान तर झाले नांगरून, पण सध्याला एक प्रॉब्लेम काय माहीत आहे का, जे असे तुराटे पडले त्या रानात ती म्हणजे उचलून घेऊन जातात लोक. आणि थोड्याशा उचलून मी एक आजी आहे त्या त्यांना नेऊन देणार आहे, कारण मी त्यांना म्हणलो होतो की नांगरून झाल्यानंतर तुराट्या पडलेल्या असल्या तुम्हाला आणून देईल थोड्याशा, कारण त्यांच्या पायाला लागलं होतं, तर त्यामुळे त्यांना म्हणजे जास्त एवढं चालाय वगैरे येत नाही, तर त्यांना घेऊन जातो म्हणलेलो. तर आता चला आपण देऊयात त्यांना म्हणलो होतो तर. आणि खालच्या साईडला आलो आहे बघा, आणि इकडच्या साईडला वरच्या साईडच्या तुराट्या सगळ्या नेल्यात उचलून, आणि खालच्या साईडच्या नेल्या नाहीत आणखीन, कारण माझं गाव आहे तिथल्या तिथे त्यांना जवळ होते उचलून न्यायला, तर त्यामुळं. पण आता इथं बघा तसेच पडलेल्या आहेत त्या ही अशा तुराट्या, तरी उचलून घेऊन जाऊयात. इकडे थोड्या टाकले त्या बघा. तर ते बांधायलाच काय नाही, मेन म्हणजे बांधायलाच काय नाही, तर लय घेऊन जाऊ शकत नाही आता, थोड्याच हातात न्यावं लागतील उचलून. तर चला जाऊयात. हो इथं लय येते बघा. तर भावांनो बाद झाल्या एवढ्या तुराट्या. तर भावांनो बाद झाल्या एवढ्या, कारण एवढ्या नेऊन जाऊयात, त्यांना लागल्या तर आणखीन नेऊन म्हणजे देऊयात. तर सध्याला एवढंच नेऊ, कारण आपल्याला बांधायला पण काय नाही जवळ. तर चला भावांनो कशा कशा घेतल्या त्या बघा हातात. तर चला जाऊयात आता तुराट्या घेऊन घरी.
You got to give, baby, show me the light.
तर भावांनो आलोय बघा त्या आजीच्या घरापाशी आणि समोर कुठं ठेवू?
तू माझ्या सोन्या, माझ्या तुझं तर मी ठेवते. तू माझ्या राजा, तुझं लय चांगलं होईल रे माझ्या सोन्या.
बास होते त्यांना.
काय ऊन उचलायला एवढे आणले तर बाजार.
तर ही असते बघा म्हाताऱ्या माणसांचं म्हणजे प्रेम. तर चला जाऊयात घरी, घाम बिम आलाय बघा उन्हामुळं. तर हा भावांनो आलतो रानातनं घरी आणि घरनं काम सांगितले सत्तू रानात आहे. आलोय मित्राच्या घरापाशी, म्हणजे आपलं घर ह्यांच्या घराच्या मागंच आहे आणि त्यांच्या घरापाशी. तर रानात सत्तूर आहे बघा तिकडं घासगड खाली, तर ती सत्तूर घेऊन जायचं आहे. तर चला आलोय बघा खाली एकदम, पण आता सत्तूर कुठं आहे ती हुडकावं लागेल.
आणि मी चप्पल पण घातली नाही बघा, तसंच आलोय बिना चप्पलीचं. म्हणजे आता एक काय तर घोळच झाला का नाही बघा. ऋषिकेश, ऋषिकेश ब्लॉग बघत असशील तर सांग कुठं आहेस तू ऋषिकेश. अयो पायात घुसलं बघा, हे असलं काय ना काय होतंय, तर त्यामुळं मला लय राग येते बघा. पायात घुसलं, असून द्या जाऊ द्या. तर घावलेला आहे बघा इथं तूर. डंग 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 डंग. तर बघा ही केळीची बाग अशी दिसते. आणि तुम्हाला इथला व्ह्यू दाखवा कसा दिसतोय, म्हणजे आमच्या घरापासून. तर थांबा दाखवतो आता व्ह्यू कसा आहे. आणि तिकडं घर आहे बघा आपलं, तुम्हाला माहीतच आहे, मी दावलंच आहे घरापासून, जी नारळाची झाड आहे ती घर वगैरे. तर असा व्ह्यू आहे बघा, कसला खतरनाक दिसतंय. तर रानाकडं असलंच असतं हो, एकदम खतरनाक, गावाकडं आणि रानाकडं फक्त ओके नाही. चला भावानं एवढा आंबा फोडायचा होता बघा, आणि फळी पण घेतली आणि सूत्र पण आणला आपला. तर चला फोडून घेऊया आंब.
A few moments later.
भावानं आलोय आता कैऱ्या बिऱ्या फोडून. तर दाखवलं तुम्हाला केवढ्या म्हणजे कैऱ्या फोडल्या त्या. बसून बसून पाठीत दुखा लागला आता. तर भावानं या vlogला आता एंड करतो. आणि ती टोपीचा विषय होता, ती शो ऑफ वगैरे काय नव्हता, आपण सहज दाखवली होती घेतली म्हणून. तर भावानं या vlogला आता एंड करतो. तर आवडला असेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नंतरच्या vlogमध्ये. तर बाय.
Gonna get love. Wanna get close, close, close.